दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
श्री एकमुखी दत्त मंदिरातर्फे गुरुप्रतिपदा महोत्सव 2024चे आयोजन करण्यात आले होते. सालाबादप्रमाणे यंदाही गुरुप्रतिपदा म्हणजेच गाणगापूर यात्रानिमित्त श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. अखंड दत्तनाम सप्ताह निमित्त गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी ते शुक्रवार दिनांक 24 फेब्रुवारीपर्यंत हा पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. विशेष म्हणजे रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या पालखी सोहळ्याचा प्रारंभ करण्यात आला. श्री एकमुखी दत्त मंदिर पटांगण, यशवंत महाराज पटांगण, सराफ बाजार, दहीपूल, सोमवार पेठ, साक्षी गणेश मंदिर, गाडगे महाराज पुतळा, मेन रोड मार्ग, रविवार कारंजा व श्री एकमुखी दत्त पटांगण असा या पालखी सोहळ्याचा मार्ग होता. या सोहळ्याबाबत अधिक माहिती मुख्य पुजारी संस्थानिक आचार्य गुरुवर्य मयुरेश बर्वे यांनी दिली आहे.
आज श्रीमन दत्तात्रयांचे दुसरे अवतार शरीर रूपाने श्रीमन नरसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापूर यांचं सैन्यगमन यात्रेचा दिवस आहे. दत्त संप्रदायाचा हा खूप मोठ्या उत्सवाने आनंदाने साजरा केला जातो. या दिवशी नरसिंह सरस्वती महाराज गाणगापूरमध्ये लोककल्याणार्थ निर्गुण पादुका ठेवून तिथून ते सैन्यगमनासाठी पुढच्या यात्रेसाठी निघाले. तो आजचा दिवस म्हणजे गुरुप्रतिपदा. या निमित्ताने आपल्या एकमुखी दत्त मंदिरातनं साधारणतः ही 150-200 वर्षाची परंपरा आहे का दत्त महाराजांच्या मूर्तीला व श्रीमन नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या मूर्तीला नगर भ्रमंती केली जाते. ती नगर भ्रमंतीचा दिवस तो आजचा दिवस. त्यानिमित्ताने 3 दिवसाचा उत्साह होता, 3 दिवसाचा सप्ताह होता, अखंड हरी दत्तनाम सप्ताह. त्यानिमित्ताने प्रसाद पालखीचं नियोजन आहे व सायंकाळी 7 वाजता महाप्रसादाचं नियोजन आहे.
दरम्यान Nashik येथील श्री एकमुखी दत्त मंदिर या ठिकाणी हा गुरुप्रतिपदा महोत्सव 2024 उत्सवात साजरी करण्यात आला. यावेळी या पालखी सोहळ्याला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून भाविकांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.